रामकृष्ण हरी माऊली. चला तर मग सर्वांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आणि चला आषाढी वारी स्पेशल एक नवीन भजन ऐका आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आणि चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे लगेच व्हिडिओ तुमच्या समोर येईल. ऐका तर मग. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. बाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधत हात शिनले. बाजी खुडीता देव दमले, जुड्या बांधिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. दळण दळीता देव दमले, पीठ भरता बोट शिनले. टाळ वाजतो वाजतो खनखन, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. शेले विनिता देव दमले, रंग भरत हात शिनले. शेले विनिता देव दमले, रंग भरत हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. चिखल तुडिता देव दमले, मडके घडिता हात शिनले. चिखल तुडिता देव दमले, मडके घडिता हात शिनले. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो. टाळ वाजतो मृदुंग वाजतो, टाळ वाजतो मृदुंग वाजतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो, देवसंताच्या मेळ्यात नाचतो.